बातमी ManishSisodia यांच्या संदर्भात. ManishSisodia तिहारमधून बाहेर आलेले आहेत. जामिनावर ManishSisodia हे बाहेर आलेत. जवळपास सतरा महिन्यानंतर ManishSisodia बाहेर आलेत. दिल्ली मद्य घोटाळा प्रकरणी त्यांना अटक करण्यात आलेली होती आणि त्यांना जामीन मंजूर झालाय. सतरा महिन्यानंतर ManishSisodia हे बाहेर आले. ManishSisodia यांना न्यायालयानं दिलासा दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयानं हा दिलासा दिलाय. ManishSisodia तिहारमधून बाहेर आले. दहा लाखांच्या जात मुचलक्यावर त्यांना जामीन मंजूर करण्यात आला आहे. ManishSisodia हे तब्बल सतरा महिने तुरुंगामध्ये होते आणि त्यांना सर्वोच्च न्यायालयानं जामीन मंजूर केलाय. त्यामुळे ManishSisodia यांना हा मोठा दिलासा मानला जातोय. तब्बल सतरा महिन्यानंतर ManishSisodia हे तुरुंगातून बाहेर आले. दहा लाखांच्या जात मुचलक्यावर त्यांना जामीन मंजूर करण्यात आलाय.